सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
धनगर समाजाला एसटी आरक्षण मिळावं यासाठी धनगर समाजानं आता शेवटची लढाई हाती घेतली असून सरकारलाही धनगर समाजाची ताकद दाखवायची वेळ आली आहे. सोमवारी 23 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील धनगर समाजानं रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करण्याचं आवाहन धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. धनगर समाजाला एसटी सर्टिफिकेट, धनगर आरक्षण मिळावं यासाठी समाज बांधवांच्या वतीनं पंढरपूर इथं गेल्या 10 दिवसांपासून आमरण उपोषण चालू आहे. त्यांची प्रकृती खालावली असून सरकारनं याकडे दुर्लक्ष केलंय. त्या उपोषणाला महाराष्ट्रातील धनगर समाजाचा जाहीर पाठिंबा मिळाला असून आता सरकारला धनगर रस्त्यावर उतरून समाजाची ताकद दाखवावी लागेल, असंही ते यावेळी म्हणाले.
आपण शांत बसता कामा नये. अभी नहीं तो कभी नहीं. आता रात्र वैऱ्याची आहे. धनगर समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही कुठल्या पक्षात आहात, तुम्ही कुठल्या गटात आहात, तुम्ही कुणाला मानता, हे सगळं बाजूला ठेवा आणि सोमवारी 23 तारखेला सकाळी 11 वाजता महाराष्ट्रामध्ये मोठा रास्ता रोको करा. सरकारला पण कळायला पाहिजे की धनगर समाज कशा पद्धतीने एकवटलाय आणि आदिवासी जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण मागतोय, तरी सुद्धा राजकीय हेतून प्रेरित होऊन जर धनगर समाजाच्या आरक्षणाचा GR काढू नये यासाठी सरकारवरती कोणी दबाव आणत असेल तर आपण शांत बसता कामा नये.